नमस्कार, मी लोककलावंत रघुवीर खेडकर गेली 35 वर्ष माळेगावकरांची सेवा करत आहे, खंडेरायाची सेवा करत आहे. 35 वर्षात कधी खंड पडलेला नाही. येता जाताना खूप संकट येतात, पण त्याला तोंड देऊन आम्ही येत असतो आणि इथं आम्हाला खूप प्रेम मिळतं, आमचा व्यवसायही चांगला होतो. आणि माळेगावची यात्रा म्हणजे महाराष्ट्रातली सर्वात मोठी यात्रा. याच्यावर अनेक फड येतात, आपापली पोटं भरतात, सर्कशी येतात, पाळणे झुले येतात, खूप लोक येतात आणि आपापली पोटं भरतात. अशी फार मोठी यात्रा आहे आणि या यात्रेचं नेहमीच कौतुक मला आणि माझ्या कुटुंबाला राहिलेले आहे, कारण या परिसरातील नागरिकांनी, तमाशा रसिकांनी माझ्यावर आणि माझी बहीण मंदावर खूप वेगळं प्रेम केलेलं आहे आणि त्या प्रेमाखातर आम्ही आजही या ठिकाणी येत असतो. नियोजन खूप चांगलं असतं, सगळं असतं, पाणी असते, पोलीस असतात, चांगली यंत्रणा असते. आता तसं तर तमाशाला थोडाफार त्रास सर्व महाराष्ट्रात होतो, मग इथं थोडाफार झाला तर ते काही फार वावगं झालेलं आहे असं नाही आहे, तर तसा काही त्रास नाही आहे. सगळेजण चांगले वागतात, चांगले बोलतात, याबद्दल आम्ही मनापासून आनंदी आहोत.
माळेगावला आपण येता येते दरवर्षी, पण शासनातर्फे तुम्हाला काही मानधन भेटते का?
हां, याच्यात भेटतं ना आपल्या महोत्सवात. यावर्षी त्यांनी 45,000 रुपये केलेत. कालच यात्रा कमिटी येऊन गेली इथं, महोत्सव कमिटी, तर त्यांनी 45,000 रुपये मानधन देऊ असं कबूल केलेलं आहे. आणि आता 3 वाजेपासून तिथं कार्यक्रम चालू होईल. माझा तिथं दुसरा क्रमांक आहे आणि पहिला क्रमांक आमचा दुसरा तमाशा आहे त्याचा आहे. असा माळेगावचा महोत्सव म्हणजे एक पर्वणी असते आणि त्याच्यात सर्वांनीच भाग घ्यावा अशी सर्वांची इच्छा असते, त्यात मी आहे.
आपल्या फळामध्ये कलाकार कुठले?
संपूर्ण महाराष्ट्रातले, संपूर्ण
आता सध्या अवेलेबल तुमच्याकडे?
महाराष्ट्रातले सर्व आहेत का आणि कामगार मंडळी सगळी UPची आहेत, बिहार UP, आणि कलावंत संपूर्ण महाराष्ट्रातले.
माळेगावमधला असा एखादा किस्सा असेल की तुम्हाला जन्मभर तुमच्या याद राहील असा एखादा?
हां, ते 90 साली स्फोट झाला होता राजीव गांधी हत्याकांडाच्या वेळेस.
हां, आणि त्या व्यतिरिक्त दुसरा कोणता असा किस्सा की गावकऱ्यांचा?
त्याच्या व्यतिरिक्त काही नाही, फक्त महोत्सव दरवर्षी आनंद देणारा एक क्षण आणि खूप आनंद वाटतो महोत्सवात काम करताना.